पंढरपुरात रहिवास केला जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी करून आरती दिंड्या बसला वैष्णव नाचती, वरती बसला लक्ष्मी भवती जो बाळा.
Dattajayanti हा फक्त datta janmotsav न राहता तो खऱ्या अर्थाने सत्कारणी लावण्याचे कार्य नारायण काका ढेकणे महाराज यांच्या आशीर्वादाने warje karvenagar परिसरातील श्री gurudev datta सेवा ट्रस्ट आणि त्याचे संस्थापक sanjay walhekar यांनी केल्याचं पाहायला मिळालंय. या dattajayanti सोहळ्यानिमित्त मंदिरात रक्त तपासणी शिबिर, नेत्र तपासणी आणि आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर आमदार भीमराव तापकीर यांच्या हस्ते उपासना पाठवली आरती संग्रह आणि मराठी दिनदर्शिकेचे प्रकाशन देखील करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक sushil mengde, मसापचे कार्यवाह विदा पिंगळे, चंद्रकांत पंडित, मारुती किंद्रे यांच्यासह मान्यवर आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांना मिष्टान्न भोजनाचा महाप्रसाद देखील देण्यात आला. याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला.
gurudev datta सेवा ट्रस्टच्या वतीनं आम्ही गेले सतरा अठरा वर्ष या ठिकाणी सामाजिक कार्यक्रम राबवत असतो.
पाटील यांनी करावा अशी मी विनंती करतो.
यावर्षीसुद्धा आम्ही ने मोफत नेत्रदान शिबिर हे ठेवलं होतं आणि ऑरिक्युलर नावाचं एका कानाच्या वरती असे बिंदू लावून लोकांना त्यांचे आजार पूर्ण बरे करायचे. कोणाचे गुडघा दुखे, कोणाचे पाय दुखे असतील असे आम्ही ते कमी करून त्याचं एक आम्ही शिबिर ठेवलं होतं. त्या शिबिरामध्ये करत असताना खूप लोकांनी आम्हाला त्याचा प्रतिसाद दिला. जवळजवळ एकशे तीस लोकांनी आम्हाला त्याचा प्रतिसाद दिला. त्यानंतर आम्ही सकाळी आज पहाटे साडेपाच वाजता भगवान दत्तात्रयांचे अभिषेक केला.
त्याचप्रमाणे वारजेगावचे युवा नेते आणि तुळजाभवानी ट्रस्टचे सन्माननीय संस्थापक आणि अध्यक्ष राज कोळी या ठिकाणी उपस्थित झाले करावा.
अभिषेक झाल्यानंतर परत दत्तयाग हा होता. दत्तयाग आम्ही दरवर्षी करत असतो, म्हणजे हा दत्तयाग जरा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे होता. आमच्या गावातले तुकाराम बाबासाहेब बराटे यांच्या हस्ते आम्ही तो कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला.
राहुलजी म्हात्रे यांना विनंती करतो की आपण पुष्पदेऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा.
त्यानंतर दुपारी भजन होतं, महिला भजन, जसकांत साने म्हणून भजन, त्यांचं एक भजन होतं. त्यानंतर भीमराव तापकीर, अण्णा तापकीर यांच्या हस्ते आज या ठिकाणी आम्ही मराठी दिनदर्शिका आणि आपल्या उपासना पाठवली, म्हणजे मंदिराची जी आपली उपासना आरती असते त्या आरती संग्रहाचं एक पुस्तिका छोटी छापलेली आहे, जेणेकरून लोकांना त्या बाबतीत माहिती कळावी.
त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मंगेशजी जोशी या ठिकाणी उपस्थित झाले.
आणि माझे गुरु महाराज नारायण काका ढेकणे महाराज यांच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी करत आहोत आणि त्या त्यांच्या त्यांच्या आशीर्वादामुळेच या ठिकाणी हे मंदिराची सुद्धा स्थापना झालेली आहे.
श्री gurudev datta सेवा ट्रस्टच्या वतीनं त्यांचाही या ठिकाणी सन्मान केला जातो.
आणि या मंदिर स्थापना करत असताना सुद्धा आमचे आपल्या भागातील लोकप्रिय आमदार माननीय भीमराव अण्णा तापकीर यांनी या ठिकाणी खूप मोठ्या मला मोलाची मदत केली. आणि या ठिकाणी दुसरे आमचे माजी माझे मित्र माजी नगरसेवक श्री सु सुशील कुमार मेंगडे यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे मला मदत केली आणि या ठिकाणी ही वास्तू उभी केली. ही वास्तू उभी करत असताना या मंदिरामध्ये सर्व नागरिकांना त्याचा मोफत फायदा मिळावा म्हणून आम्ही एक सकाळी साधना उपक्रम चालू केलेला आहे, जेणे सकाळी सहा ते आठ या वेळामध्ये सामूहिक साधना असते. ज्यांना घरी साधना करता येत नाही त्यांनी या ठिकाणी साधना येऊन करत असतात. हे करत असताना सुद्धा संध्याकाळी सुद्धा सहा ते सात एक असतं आणि ज्यांना कोणी गुरुचरित्र पारायण करत असेल ते ठिकाणी या ठिकाणी पारायण करत असतात. अशी या मंदिराची एक थोड्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी उपासना आम्ही चालू ठेवलेली आहे. तरी मी आवाहन करतो या दृष्टिकोनातून की सर्वांनी याचा सर्वांनी फायदा घ्यावा, चांगले आपल्या अध्यात्म प्रगती करून घ्यावी. आपल्या देशाचा आपला स्वतःचा उष्काल करायचा असेल तर आपल्याला अध्यात्माशिवाय ह्या पर्याय नाही. म्हणून प्रत्येकाने माझं आवर्जून असं आव्हान आहे की आपण ते करावं.
या ठिकाणी गेल्या अठरा वर्ष सातत्यानं श्री गुरुदेव दत्त सेवा ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी जयंती महोत्सव या ठिकाणी संपन्न केला जातो. आमचे मित्र आणि एक श्रद्धाळू व्यक्तिमत्व की ज्यांनी तीन वेळा नर्मदा परिक्रमा आणि पाच वेळा गिरनार पर्वत सर ज्यांनी केला आहे, असे संजयजी वाल्हेकर आणि त्यांचा परिवार या ठिकाणी अत्यंत श्रद्धेनं हा उत्सव या ठिकाणी साजरा करतं. आणि नुसताच धार्मिक उत्सव साजरा करत नाही, तर समाजाला लागणारे उपयुक्त कार्यक्रम ते राबवले जातात.
की आज समाजामध्ये भक्ती वाढलेली आहे आणि प्रत्येकजण परमेश्वराकडे लीन होतो आहे. पण मला नेहमी असं वाटतं की आपल्या भारतामध्ये मंदिरं ही माणसाचा एक मोठा जगण्याचा आधार आहे. आपले लोक आशेवर जगत असतात आणि परमेश्वर त्यांना भेटतो की नाही हे मला माहिती नाही, पण परमेश्वर आपल्या पाठीशी आहे, आपली मनातली आशा पूर्ण होईल अशी लोकांची श्रद्धा असते. आणि माझी भूमिका नेहमी अशी असते की मंदिरं ही एक सेवेची केंद्र झाली पाहिजेत. आणि आपल्या warje भागामध्ये श्री गुरुदेव दत्त सेवा ट्रस्ट हे फक्त मंदिर न राहता एक लोकसेवेचे केंद्र झालेले असं मला वाटतं. की गेल्या अठरा वर्षापासून या मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संजय भाऊ वाल्हेकर हे अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रमसुद्धा राबवतात. त्यामध्ये मेडिकल चेकअप असेल, अगदी विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटप असेल, ही गोष्ट मला अधिक महत्त्वाची वाटते. आणि मी आज दत्त जयंतीच्या निमित्तानं परमेश्वराला एवढीच विनंती करेल की कोरोना नावाचं हे राक्षसाचं संकट पुन्हा आमच्या देशावर येऊ देऊ नको. इथला प्रत्येक माणूस सुखी समाधानी झाला पाहिजे, हीच मी दत्ताच्या चरणी प्रार्थना करतो.
ही मंदिरं काय आपण आता उभी करत नाही, प्राचीन काळापासून आपल्या भारत देशामध्ये फार म्हणजे ही मंदिरं काय आज उभे केलं नाही. नागरिक आता म्हणतात की मंदिरावर खर्च या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. अरे मंदिरावर खर्च झाल्यामुळे आपण कुठेतरी का होईना नतमस्तक तरी होऊ शकतो, नाहीतर आपल्याला नतमस्तक पुढे होऊ शकत नाही. परंतु या मंदिरामध्ये काय होत, काय चालत असतं, आपण पाहतो की आध्यात्मिक सांप्रदायिक असे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. आज संजयजी वाल्हेकर यांचं जे मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये काय या ठिकाणी कमर्शियल कोणत्याही प्रकारचे कार्यक्रम चालत नाही. या ठिकाणी संजय भाऊ कोणाकडूनही काही पैसे घेत नाही.
परंतु हे जे कार्य त्या संजय भाऊ वाल्हेकरांचं चालू आहे, ते आध्यात्मिक संप्रदायिक मधले काम कार्य या ठिकाणी चालू आहे.